श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची असते. आता ही जी पुत्रदा एकादशी असते तर ती वर्षातून फक्त दोन वेळेस येत असते. एक पौष महिन्यामध्ये असते आणि एक आषाढ महिन्यामध्ये असते. त्यामुळे ह्या एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. पुत्रदा एकादशी जी असते तर ती प्रामुख्याने आपल्या मुलांसाठी समर्पित असते. तर त्यामुळे हा जो उपाय आता सांगत आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी सुद्धा करू शकता, जेणेकरून मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होईल आणि आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या घरासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आपल्या मनामध्ये खूप कठीण इच्छा असतात, त्या कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण त्या कठीण इच्छा पूर्ण होत नाही. कारण का, आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या आपल्याला त्या आपल्या इच्छा पूर्ण करण्याची ताकद देत नाही. म्हणजेच काय, त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. तर त्यासाठीच उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस आपल्या अवतीभोवतीचं जे वातावरण असतं तर ते सकारात्मक होतं. कारण का बघा, परमेश्वर आपण आंघोळ केल्यानंतर परमेश्वराचं ध्यान करतो आणि त्यानंतर आपली जी काही पूजा असते तर ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. तर त्यामुळेच आंघोळीला इतकं महत्त्व दिलं जातं. आपलं मन, आत्मा हे पूर्णपणे पवित्र होऊन जातं. तर या उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहे, आंघोळीच्या पाण्यात काय टाकायचं आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, त्यानंतर विष्णू नामावली, त्यानंतर उद्या तुम्हाला घरामध्ये व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर श्री सुक्तम या सर्वांचं पठण करायचं आहे. या सेवा यांचं मंत्र याने स्तोत्रांचं पठण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये होतं तर त्यावेळेस जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या कुठेतरी कानाकोपऱ्यात लपून बसलेली असते तर ती निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळे ह्या सेवा तुम्हाला श्रवण करायचे आहेत. पठण जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही आपल्या तोंडातून ज्यावेळेस हे उच्चार निघतात ना तर त्यावेळेस आपला आपली आत्मासुद्धा पवित्र होतो आणि आपल्या मनामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्यासुद्धा बाहेर पडत असतात. तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून करायच्या आहेत. उद्या भगवान विष्णूंना तुम्हाला तामणात घ्यायचं आहे, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करा, दुधामध्ये थोडीशी हळद टाकून अभिषेक करा, याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. भगवान विष्णूंची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण का, भगवान विष्णू हे असे एक देवता आहेत नाही, भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात. तर त्यामुळे या गोष्टी उद्या आवर्जून करा. पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई उद्या भगवान विष्णूंना समर्पित करा.
आणि त्याचबरोबर उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर ते बघा, ज्यावेळेस आपण सकाळी आंघोळ करण्यासाठी जाणार आहोत ना तर त्यावेळेस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तीन तुळशीचे पानं टाकायचे आहेत. आता तुळशीचे पानं जर तुम्हाला उद्या तोडता येणार नाही त्यामुळे ते तुळशीचे पानं तुम्हाला आजच तोडून घ्यायचे आहे, जेणेकरून उद्या कसं असतं माहिती आहे का, रविवार असल्यामुळे आणि एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीचे पा तुळशीला हात लावता येत नाही, त्यामुळे तुम्हाला ते पानं उद्या तोडता येणार नाही. त्यामुळे आज तुम्ही चार पाच वाजेपर्यंत ते पानं तोडून ठेवाय ठेवले तरी चालतील आणि उद्या सकाळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हे जे तुळशीचे पानं आहेत तर ते टाकून तुम्ही आंघोळ करा. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, जेणेकरून बघा भगवान विष्णूंचं स्मरण आपल्याकडे होईल आणि कठीण इच्छा ज्या काही आपल्या अपूर्ण आहेत तर त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. आपल्या पितरांना तुम्हाला तिथे तुमच्या इच्छा व्यक्त करायच्या आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.